नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मी आहे सध्या हडपसर भागातील ससाणे नगर परिसरामध्ये आणि या भागातील जो कॅनल रोड आहे या कॅनल रोडच्या बाजूला, म्हणजे जो कॅनल रोड आहे तो या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी तुम्ही हा जो ब्रिज पाहताय सध्या, जो हा ब्रिज आहे 1962 पासूनचा हा ब्रिज आहे, ज्या की आपल्याला इथे दिसते सुद्धा. आणि मुख्य म्हणजे सध्या आपण इथे आलेलो आहोत त्याचं मोठं कारण आहे म्हणजे हा जो पूल आहे या पुलाचं जे खालचा भाग आहे तो आपल्याला सध्या ढासळलेला पाहायला मिळतोय. एकंदरीत ही सध्या इथे एखादी मोठी दुर्घटना देखील होऊ शकते. आणि काही दिवसापूर्वी कुंदमळा येथे मोठी दुर्घटना घडली आणि तिथे देखील असाच प्रकारे पूल होता, तर त्या ठिकाणी सुद्धा मोठी दुर्घटना घडली आणि त्यानंतर मात्र तिथेही मृत्यूचा तांडव आपल्याला पाहायला मिळाला. आणि त्यानंतर जिल्हाधिकारी यांनी मात्र आदेश निर्गमित केले होते की जे काही जुने पुलं असतील तर त्यांच्या ऑडिट करण्यासाठी. एकंदरीत या पुलाचं ऑडिट झालंय का नाही हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर उभा आहे. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी इथले काही स्थानिकचे नागरिक आहेत आपल्यासोबत, त्या नागरिकांची आपण एकंदरीत जाणून घेऊया की नेमका हा काय प्रकार आहे. दादा, काय सांगाल एकंदरीत किती दिवसापासून हे ढासळलेला भाग आहे?
हे पहा, आता जर आपण हे पाहिलं तर आपल्याला असं वाटतं की हे लगेचच नाही ढासळलं, हे कितीतरी दिवसापूर्वी ढासळल्यागत वाटते. कमीत कमी त्याला 10-15 दिवस झाले असेल. परंतु गेल्या 2 महिन्यापासून आम्ही महानगरपालिकेकडे अर्ज केलेला आहे की तुम्ही ह्या पुलापासून सर्व घाण काढा. या घाणीमुळं पुलाला अथवा कशालाही धोका आहे. पुढं पाणी पिण्यासाठी जाते, हे पाणी इंदापूरपर्यंत जातं, पण काही लोक खाली पाणी पितात साहेब.
अच्छा,
हे पाणी चांगले नवीन कॅनल कालवाया.
बर,
आणि हा 1962 साली जो पूल झाला याची कॅपॅसिटी कमीत कमी 45 ते 50 वर्ष चालते. हे कपड असते त्यांच्याकडे. परंतु आज ह्या पुलाला 62 ते 63 वर्ष झाले. याचं ऑडिट का नाही झालं? जिल्हाधिकाऱ्यांनी 3 महिन्यापूर्वी जो आदेश काढला होता त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाचं नियमाचं पालन का नाही केलं? कोण अधिकारी असेल त्यांनी या ठिकाणी सर्वे का नाही केला? सर्वे न केल्यामुळे आज ही दुर्घटना आम्हाला पाहायला दिसली.
अच्छा,
या ठिकाणी येणारे विद्यार्थी असतात, लोक असतात, यांच्या जीवाची आज खेळी झाली, याला जबाबदार कोण?
बरं दादा, एकंदरीत या पाण्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये कचरा आपल्याला दिसून येतो, याचा नेमकं कारण काय?
महत्वाची गोष्ट म्हणजे पुणे महानगरपालिकेची स्वच्छ संस्था आहे, त्यामार्फत नागरिकांना घरटी 100 रुपये आणि बिल्डिंगला 7-8 हजार रुपये घेतले जातात. तर या पैशामुळे 100 रुपये द्यायला लागेल म्हणून नागरिक कचरा रस्त्याला व कॅनलमध्ये टाकतात आणि तो कॅनलमध्ये टाकलेला कचरा, त्या कचरा साचल्यामुळे पाण्याचा दाब वाढला, कारण हा कचरा 2-3 वर्षाचा आहे. आता हे पर्यावरण विभाग झालं, ड्रेनेज देखभाल दुरुस्ती विभाग झालं, त्यांचं काम आहे पावसाळ्याच्या पूर्वी करोडो रुपयाचं टेंडर काढतात, नाले नदी ओढे नाले सगळे साफ करायला काढतात करोडो रुपये टेंडर, पण इथं 2-3 वर्ष कचराच काढला नव्हता. मग हे करोडो रुपयाचा घोटाळाच झाला ना 100%. तुम्ही का वेळेत ते घाण काढली नाही? आणि जी स्वच्छ संस्था आहे पहिली ती बंद केली पाहिजे महानगरपालिकेने, कारण हडपसरला 4 कचरा डेपो दिलेत आणि ते 4 कचरा डेपो दिल्यामुळे नागरिक आम्हाला प्रश्न विचारतात लोकप्रतिनिधी म्हणून की बाबा आम्ही सर्व प्रकारचे टॅक्स भरतो, हे टॅक्स भरत असताना आम्ही एक्स्ट्रा पैसे 100 रुपये आणि सोसायट्यांना 7-8 हजार रुपये द्यायचे कसले? त्याच्यामुळे पुणे शहर अस्वच्छ झाले. नागरिक 100 रुपयासाठी कॅनलमध्ये कचरा, रोडला कचरा, तो रोडला टाकलेला कचरा पुणे महानगरपालिका फुकटमध्ये उचलते. मग तो फुकटमध्ये उचलताना त्याच्यापेक्षा तुम्ही प्रत्येक चाळीत, प्रत्येक सोसायटीत, कॉलनीत घंटागाडी फिरवा आणि तो फुकट कचरा उचलला तर पुणे शहर ही स्वच्छ राहील. आणि फुरसुंगी ग्रामपंचायत, उरुळी देवाची ग्रामपंचायत पुणे महानगरपालिकेमध्ये 2017 साली समाविष्ट झाला. तिथं कुठल्याही प्रकारचे 100 रुपये सोसायट्यांना 7,000 रुपये घेतले जात नाही. तिकडे न्याय वेगळा आणि इथं न्याय वेगळा कशासाठी?
बरं, एकंदरीत आता या पुलाच्या इथे महापालिकेने बॅनर देखील सुद्धा लावलेले आहेत की धोकादायक पूल म्हणून, बट तरी सुद्धा या पुलावरून वाहतूक होते. बरं, यासाठी महापालिकेचे कोणी अधिकारी इन्स्पेक्शनसाठी आलेले आहेत का?
आता एक मेन बिल्डिंगचे इंजिनियर नारद साहेब म्हणून आलते, रोडचे इंजिनियर, पण त्यांनी काय नाही आलं, फक्त ते कचऱ्याच्या बाजूला पाणी गेली, इथं पाणी केले. आता इथं प्रॉब्लेम काय आहे, हे अधिकारी माजलेले आहेत आणि ह्यांना नागरिकांचं काही घेणं नाही. त्यांना जिथं आर्थिक घेवाणदेवाण आहे तिथं लगेच काम केलं जाईल, पण इथं सामान्य नागरिकांचा जीव जाऊ शकतो. शाळेच्या स्कूल बस असतात, मोठ्या प्रमाणावरती इथं विद्यार्थी जाय करत असतात. ही जर मोठी दुर्घटना झाली आणि कुणाच्या काय जीवाचं बरं वाईट झालं तर आयुक्तांच्या कार्यालयात जाऊन 100% आम्ही शिवसेना व सर्व पक्षाच्या वतीनं टाळे ठोको आंदोलन करणार.
बरं, एकंदरीत आता तुम्ही म्हणताय की अधिकारी सुद्धा येऊन गेले, मात्र त्यांनी अजून सुद्धा याच्यावरती कोणतंही पाऊल उचललेलं नाही. येणाऱ्या काही काळात जर अजून त्यांनी जर त्यांच्या वतीने कोणतं पाऊल नाही उचललं तर तुमच्याकडून काय भूमिका असेल?
आता आम्ही अजून 2-3 दिवस वाट पाहणार. 2-3 दिवसात जर काही कारवाई केली नाही तर जो कोण ह्या संदर्भात अधिकारी आहे त्याच्या तोंडाला त्याच्या ऑफिसमध्ये जाऊन काळं फासणार.
नक्कीच जसं आपल्याला इथल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे की हा जो पूल आहे हा वर्षानुवर्ष 1962 पासूनचा हा पूल आहे. मात्र अजून देखील आता त्याची परिस्थिती आपण पाहिली तर हा पूल कधीही ढासळू शकतो आणि पुणे महापालिकेचे बॅनर सुद्धा इथे लावलेले आहेत की हा धोकादायक पूल आहे. मात्र तरी सुद्धा इथे ट्रॅफिक आता आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक सुद्धा आहे. मात्र इथे एखादा आता अपघात होण्याची महानगरपालिका वाट बघते का, हा देखील मोठा प्रश्न आता आपल्यासमोर सध्या उभा आहे. मात्र येणाऱ्या काही दिवसामध्ये हा जर पूल लवकरात लवकर याचं काम केलं नाही तर आम्ही सर्वपक्षीय आंदोलन करू असा देखील इशारा यावेळी देण्यात आला. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.